पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखक दीपक तांबोळी यांची सार्थक ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आपणा सगळ्यांचं स्वागत. दीपक तांबोळी या जळगावच्या लेखकांच्या आपण बऱ्याच कथा या कार्यक्रमात ऐकलेल्या आहेत. दीपकजींच्या कथांमध्ये अतिशय सकारात्मक संदेश हा दिलेला असतो. म्हणजे नाटक, आपल्या नाटक किंवा कथा हे जे असतं हे मानवी जीवनाचंच प्रतिबिंब असतं आणि याचा, या कलाप्रकाराचा उद्देश हा नुसता मनोरंजन हा नाहीये, तर प्रबोधन हाही त्याचा उद्देश आहे. आणि म्हणूनच दीपकजींच्या कथातला हा सकारात्मक संदेश तुमच्यापर्यंत घेऊन येताना आम्हाला खूप आनंद होतो. माणूस रिटायर झाला की असं वाटतं की अरे आता माझ्या आयुष्यात काहीच उरलेलं नाहीये, आता माझं काय करणार मी, अतिशय रिकामापणा त्याला म्हणजे असा वेड वेढून राहतो. आणि आता पुढच्या आयुष्यात मी काय करणार आहे, आतापर्यंत नोकरी करत होतो, काहीतरी उपयोग होता माझा, पण आता माझा काहीच उपयोग नाही, अशी वैफल्याची भावना बहुतेकांच्या मनात येते. पण दीपकजींच्या ह्या गोष्टीतला जो नायक आहे तो निवृत्तीनंतर सुद्धा आपल्या जीवनाकडं कसा सकारात्मकतेनं बघतो आणि आपल्या जीवनाचा उपयोग कसा समाजाला होईल याचा विचार करतो हे दाखवलंय. बघूया सार्थक ही कथा. सुनबाई, झाला का डबा? नारायणरावांनी शर्टची बटणं लावता लावता विचारलं. हो नाना, झालाय, फक्त दोन मिनिटं. सुनेनी डबा आणला. नारायणरावांनी तो बॅगेत टाकला. बॅग खांद्याला लावली. आज कुठं जाणार नाना? सुनेनी विचारलं. नारायणराव तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघून हसले. बघूया, जी गाडी समोर दिसेल त्याच्यात बसायचं आणि फिरून यायचं. ते बाहेर आले. पोर्चमधल्या कारकडं आणि स्कूटरकडं ढुंकूनही न बघता त्यांनी सायकल काढली आणि ते स्टेशनकडे निघाले. गेल्या सहा महिन्यांपासून नारायणरावांचं असंच चालू होतं. रेल्वेत गार्ड असताना रोज कुठं ना कुठं त्यांना मालगाडी किंवा एक्सप्रेसनी जावं लागायचं. पण तीन वर्षापूर्वी ते निवृत्त झाले आणि मग प्रवासाची खूप आवड असल्यानं तीन वर्षात त्यांनी अनेक देशविदेश पालथे घातले. पैशाची कमतरता तर नव्हतीच, शिवाय बलदंड ठणठणीत शरीर, त्यामुळे अगदी कंटाळा येईपर्यंत त्यांनी यात्रा केल्या.
सहा महिन्यापूर्वी त्यांची बायको वारली आणि मग त्यांच्या यात्रा थांबल्या. सुदैवानं त्यांची दोन्ही मुलं खूप चांगली निघाली होती. एक मुलगा मुंबईत डॉक्टर होता, तर दुसऱ्याचं गावातच फर्निचर, टीव्ही, एसीची मोठी एजन्सी असलेलं दुकान होतं. दोन्ही सुनाही खूप चांगल्या होत्या. सोबतीला गोड नातवंड, कशा कशाचीच कमतरता नव्हती. पण नारायणरावांना करमत नव्हतं. म्हणजे रोज संध्याकाळी ते ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्यावर जाऊन बसायचे खरे, पण त्याच त्या आजाराच्या गप्पा आणि सुनांच्या चुगल्या ऐकून वैतागायचे. ते स्वतः इतके निरोगी होते की औषध म्हणजे काय हे त्यांना माहित नव्हतं. निरोगीपणा त्यांच्या जीन्समध्येच असावा. त्यांचे वडील पंच्याण्णव वर्ष तर आई नव्याण्णव वर्ष जगली. त्यांचे दोन मोठे भाऊ पंच्याहत्तर ऐंशीच्या घरात होते आणि धडधाकट होते. म्हणजे आपल्यालाही कमीत कमी अजून वीस वर्ष तरी काही होणार नाही हे नारायणरावांना माहित होतं आणि त्यामुळेच ते अस्वस्थ होते. काहीतरी सकारात्मक, विलक्षण करावं असं त्यांना वाटायचं, पण ते काय करावं हे समजत नव्हतं. समाजसेवाही त्यांनी करून बघितली, पण संघटनांमधली भांडणं, हेवे दावे, लाथाळ्या आणि त्यांना रुचल्या नाहीत. शिवाय स्वतःला समाजसेवक म्हणून घेणारे हे लोक फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि प्रसिद्धीसाठी काम करतात हेही त्यांच्या लक्षात आलं. समाज मान्यतेनुसार नारायणरावांचं जीवन अगदी सफल झालं होतं, पण त्यांना स्वतःला मात्र आपलं आयुष्य सार्थकी लागलं नाही असंच वाटायचं. आजकाल ते जमेल तसं स्टेशनवर यायचे, मिळेल ती गाडी पकडून एखाद्या दूरच्या गावी जायचे. त्या गावात फिरून झालं की दुसरी एखादी गाडी पकडून रात्री घरी परतायचे. येताना सुनेला एखादं छानसं गिफ्ट किंवा नातवंडांना खाऊ आणायचे. त्यांच्या या छंदांबद्दल कुणाचीही काही हरकत नव्हती, कारण घरी ते काही रिकामे बसायचे नाहीत. म्हणजे सगळ्यांना मदत करायचे. शिवाय आप-, आपापल्या जबाबदाऱ्याही ते आनंदाने पार पाडायचे. त्यामुळे घरात सर्वांनाच ते प्रिय होते. नेहमीप्रमाणे ते एक दिवस स्टेशनवर आले. भोपाळकडे जाणारी गाडी आली तसं ते स्लीपर कोचमध्ये जाऊन बसले. रेल्वेचा पास असल्यामुळे भाड्याचा प्रश्नच नव्हता. शिवाय त्यांचं सहा फुटी व्यक्तिमत्व असं बलदंड होतं की त्यांना अडवायची कोणाला हिंमतच झाली नसती. आजूबाजूच्या प्रवाशांशी ते गप्पा मारत बसले. खांडवा आलं तसं ते खाली उतरले. गावात जाऊन त्यांनी धुनीवाले बाबांचं दर्शन घेतलं. बाबा, माझं आयुष्य सार्थकी लागू द्या असं बाबांना त्यांनी साकडं घातलं. आजकाल मंदिरात गेले की देवाकडे ती हेच मागणी करायचे. स्टेशनवर येऊन त्यांनी जेवण केलं. तिथल्या रेल्वे कर्मचाऱ्यांशी गप्पा मारल्या. दोन तासांनी गाडी आली तसं ते परतीच्या प्रवासाला निघाले. त्यांचं स्टेशन आलं तसं ते दारात जाऊन उभे राहिले.
प्लॅटफॉर्मवर उतरता उतरता क्षणीच त्यांना पुढच्या बोगीजवळ गर्दी दिसून आली. आरडाओरडाही ऐकू येत होता. जवळ जाऊन त्यांनी गर्दीत शिरून पाहिलं तर एक तरुण प्लॅटफॉर्मवर पडला होता. मांडीपासून त्याचा पाय तुटून वेगळा झाला होता आणि रक्ताचं थारोळं साचलं होतं. तो तरुण रडत होता, ओरडत होता आणि दवाखान्यात घेऊन चला असं म्हणत होता. पण गर्दीतले बघे मोबाईलने त्याचे फोटो काढत होते आणि व्हिडिओ शूटिंग करत होते, पण मदतीला कुणीच जात नव्हतं. नारायणरावांनी ते पाहिलं. एक संतापाची तिडीक त्यांच्या मस्तकात उठली. अरे बघता काय, उचला त्याला आणि दवाखान्यात घेऊन चला, ते ओरडले. पण कुणीही जागचं हललं नाही. अहो काका, तो ऍक्सिडेंट आहे, रेल्वे पोलीस आल्याशिवाय त्याला नाही हलवता येणार, एकानं शहाणपणा शिकवला. गेले का कुणी पोलिसांना बोलवायला? सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. सरका बाजूला. नारायणरावांनी त्वेषानं गर्दीला बाजूला ढकललं. खाली वाकून दोन्ही हातांनी त्या तरुणाला उचललं आणि ते धावत सुटले. स्टेशनच्या बाहेर येऊन त्यांनी रिक्षा गाठली. सिव्हिल हॉस्पिटलला चल. काका, ऍक्सिडेंटची केस आहे, मी काय येऊ शकत नाही, तुम्ही अँब्युलन्स बोलवा, रिक्षावाला तंबाखू चोळत म्हणाला. नारायणरावांनी त्याच्याकडे रागाने बघितलं. आता तू चलतोस का, मी जाऊ तुझी रिक्षा घेऊन? त्यानं घाबरून रिक्षा सुरू केली. नारायणरावांनी त्या तरुणाला रिक्षात बसवलं आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आले. रिक्षावाल्याच्या हातात पाचशे रुपयाची नोट कोंबत ते त्या तरुणाला उचलून इमर्जन्सी वॉर्डकडे धावत सुटले. इमर्जन्सी रूम मध्ये त्याला ठेवलं, पण तिथं कोणीच नव्हतं. एक नर्स डुलत डुलत आली. तुम्ही अगोदर केस पेपर बनवा आणि ही ऍक्सिडेंटची केस आहे, तुम्ही पोलिसांना कळवलंय का? अहो सिस्टर, तो माणूस वेदनांनी कळवळतोय, रक्तप्रवाह असा चालू राहिला तर तो मरून जाईल. तुम्ही अगोदर डॉक्टरना बोलवा बघू, बाकीच्या फॉर्मॅलिटीज होत राहतील. डॉक्टर बाहेर गेलेत. आणि तुम्ही कोण यांचे? मी बाप आहे त्याचा, नारायणराव रागाने जोरात बोलले. नर्सनी घाबरून वॉर्ड बॉयला बोलवलं. त्या तरुणावर उपचार सुरू केले. सिस्टर, त्याचा पाय तुटलाय, त्याचं ऑपरेशन करावं लागेल, तुम्ही डॉक्टरना ताबडतोब बोलवा. सांगितलंय ना, डॉक्टर बाहेर गेलेत, येतील थोड्या वेळात, नर्स उर्मटपणे बोलली. नारायणराव अस्वस्थ झाले होते. बाहेर येऊन त्यांनी सिव्हिल सर्जनचं ऑफिस शोधून काढलं. शिपायाला न जुमानता दार ढकलून ते आत गेले. सिव्हिल सर्जन फायलीत डोकं घालून बसले होते. त्यांनी मान वर करून बघितलं. नारायणरावांनी त्यांना थोडक्यात सगळी केस सांगितली. हा, असतील डॉक्टर इथं कुठंतरी, येतीलच थोड्या वेळात. सर्जन परत फायलीत डोकं खुपसून बसले. नारायणरावांनी त्यांच्याकडे संतापाने बघितलं. साहेब, तुम्ही डॉक्टरांना लगेच पाठवताय की मी मुख्यमंत्र्यांना फोन करू? मुख्यमंत्री नातेवाईक आहेत माझे. बोलता बोलता त्यांनी खिशातून मोबाईल काढला. आता मात्र सिव्हिल सर्जन घाबरले आणि त्यांनी टेबलावरचा फोन उचलला. डॉक्टरांना ताबडतोब इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाण्याच्या सूचना दिल्या.
बाहेर येऊन नारायणरावांनी पोलिसांना, त्या तरुणाच्या घरच्या लोकांना फोन केले. हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. त्या तरुणाचे आई वडील कुठल्याशा गावाहून एका तासात आले. स्टेशनवरून काही तरुणही आले. त्यांच्याकडनं कळलं की तो तरुण रेल्वेत गोळ्या बिस्किटं विकायचा. चालत्या गाडीतून उतरताना त्याचा पाय घसरला आणि तो गाडीखाली आला. प्लॅटफॉर्मवरच्या लोकांनी त्याला जर धरलं नसतं तर त्याचे तुकडेच झाले असते. जीवावरचं पायावर निभावलं होतं. एकुलत्या एक मुलाला असं अपंग झालेलं बघून त्याच्या आई वडिलांनी एकच आक्रोश केला. नारायणरावांच्या डोळ्यालाही पाणी आलं, पण त्यांनी त्या दोघांनाही धीर दिला. रात्र झाली होती. त्यांना आता घरी परतायला हवं होतं. त्यांनी बाहेर येऊन त्या तिघांसाठी पोळी भाजीचं पार्सल घेतलं आणि त्यांना देऊन ते घरी परतले. दुसऱ्या दिवशी ते परत हॉस्पिटलला आले. त्या तरुणाचं ऑपरेशन करून त्याला आता एका वॉर्डमध्ये ऍडमिट केलं होतं. काल मुख्यमंत्र्यांचा नातेवाईक असल्याची जी थाप त्यांनी मारली होती ती चांगलीच कामी आली होती. हॉस्पिटल तुडुंब भरलेलं होतं. दोनशे खाटांच्या त्या हॉस्पिटलमध्ये साडेतीनशे पेशंट होते. नारायणराव हॉस्पिटलमध्ये फिरायला लागले. कळकट भिंती, त्यावर थुंकलेलं, जागोजागी कचरा आणि अस्वच्छता. व्हरांड्या जिथं जमेल तिथं पेशंटना टाकलेलं आणि सगळीकडे डासांचा प्रादुर्भाव. नारायणराव रुग्णांशी, तिथल्या त्यांच्या नातेवाईकांशी बोलले, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि अस्वस्थ होऊन ते बाहेर आले. हॉस्पिटलच्या प्रांगणात ठिकठिकाणी चुली लागल्या होत्या. रुग्णांसोबत आलेल्या बायका स्वयंपाक करत होत्या. त्यांची मुलं तिथंच खेळत होती. दवाखान्याची अशी दुर्दशा झालेली पाहून नारायणरावांना अतीव दुःख झालं. ही परिस्थिती कशी बदलता येईल ह्याचा विचार ते करायला लागले. थोड्या वेळाने ते आत गेले. अपघात झालेल्या तरुणाला भेटले. किती शिकलायस बेटा? ग्रॅज्युएट आहे मी काका. नोकरी मिळत नाही म्हणून गाडीत गोळ्या बिस्किटं विकतो. तुला नोकरी करायची इच्छा आहे का? हो काका, पण आता कोण देणार मला नोकरी, मी असा अपंग. आणि बोलता बोलता तो रडायला लागला. नारायणरावांनी मोबाईल काढला आणि मुलाशी बोलले. सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी मोबाईल बंद केला आणि खिशातून एजन्सीचं कार्ड काढून त्या तरुणाला दिलं. हे बघ, तुझं काम झालंय, हॉस्पिटलमधून सुटलास की या ठिकाणी जा, महिन्याला दहा हजार मिळतील, चालेल? तरुणाचा चेहरा आनंदाने फुलून निघाला. त्याची आई नारायणरावांच्या पाया पडली. ही घटना घडून आता पाच वर्ष झाली होती. नारायणरावांनी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलच्या सायकल स्टँडला सायकल लावली आणि सगळीकडे नजर टाकली. सगळीकडे आता स्वच्छता दिसत होती. उजव्या बाजूला दहा रुपयात जेवण, पाच रुपयात नाश्ता आणि दोन रुपयात चहा देणाऱ्या सेवाश्रमवर लोकांची गर्दी दिसत होती. डाव्या बाजूला दोनशे खाटांचं नवीन रुग्णालय दिसत होतं. जुनी इमारतही आता नवीन रंगरंगोटी केल्यामुळं चमकत होती.
नमस्कार नाना, एक वयस्कर कार्यकर्ते समोर उभे राहते. आणि मनपूर्वक अभिनंदन नाना, आज तुम्हाला रुग्णमित्र पुरस्कार मिळणार आहे. गेल्या पाच वर्षात तुम्ही खरंच खूप काही केलंय या दवाखान्यासाठी आणि रुग्णांसाठी. आमदार, खासदार, आरोग्यमंत्री, सामाजिक संस्था यांच्या मागं लागून तुम्ही या दवाखान्याचा कायापालट करून टाकलाय. कार्यकर्ते म्हणाले, अहो हे त्यांचंच काम होतं, ते करत नव्हते म्हणून मी त्यांच्याकडून करून घेतलं. पण काही म्हणा नाना, अगदी मुंबई पुण्यातल्या अत्याधुनिक हॉस्पिटल सारखा झालाय आपला दवाखाना, विश्वास बसत नाही डोळ्यावर. कार्यकर्ते अभिमानाने म्हणाले. नारायणरावांनी स्मित केलं. या तुमच्यासारख्या शेकडो ज्येष्ठ नागरिकांचा मोलाचा वाटा आहे. अहो नाना, आम्ही अडगडीत पडलेल्या फर्निचर सारखे होतो, तुम्ही आमच्यात प्राण फुंकले. नारायणराव समाधानाने हसले. मग सगळीकडे नजर टाकून म्हणाले, अजून खूप काही करायचंय. आता आपण खेड्यापाड्यांकडे वळायला हवं. तिथंही आरोग्याच्या खूप समस्या आहेत. एकतर दवाखाने नाहीत आणि दवाखाने आहेत तर डॉक्टर नाहीत, डॉक्टर असले तर दवाखान्यात कसल्याच सोयी नाहीत, अशी परिस्थिती आहे. हे सगळं आपल्याला बदलायचंय. पण काही म्हणा हा, हा दवाखाना पाहून आत्ता कुठं मला जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय.